चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहे दिलेल्या संख्येची टक्केवारी काढणे. खूप छान असा हा टॉपिक आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनात उपयोगी पडणारा पण आहे. तर चला आपण पाहूया दिलेल्या संख्येची टक्केवारी काढणे. मी तुम्हाला शिकवणार आहे दिलेल्या संख्येची तोंडी टक्केवारी कशी काढतात. पहिले आपण काय करू, दोनशेची दहा टक्के काढू. दोनशे दहा दहा टक्के कशी काढायची हे इथं बघा मी सूत्र दिलेलं आहे. या सूत्रामध्ये आपण मांडून ती काढू शकतो. मग दोनशे ही संख्या आहे, हिची दहा टक्के, ची म्हणजे इथं गुणाकार येते, दहाला दहा इथं आपण घेऊ, छेदस्थानी शंभर. आता काय विद्यार्थी मित्रांना मित्रांना प्रश्न पडेल शंभर कुठून आले, हे जे पर्सेंटेज आहे किंवा हे जे टक्केवारी हे याचा अर्थ असते शंभर. आता आपण याचा आपण काय करणार आहे, काटाकाटी करून घेणार आहे. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, आपल्याकडे शिल्लक काय राहिलेलं आहे, आपल्याकडे शिल्लक राहिलेलं आहे बघा दोन गुणिले दहा. मग दोन गुणिले दहा म्हणजे आप सगळ्याला माहिती आहे, दोन गुणिले दहा बरोबर किती, वीस. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण दिलेल्या संख्येची टक्केवारी काढू शकतो. आता दिलेल्या संख्येची टक्केवारी काढताना याच्यात आणखीन आपण खूप सारे काही काढू शकतो. या संख्येत दिलेल्या आपण पन्नास टक्के किती होतात हे काढू शकतो, आणि वीस टक्के किती होतात हे काढू शकतो, पुन्हा आणखीन पंचवीस टक्के किती होतात हे काढू शकतो, आणि एक पाच टक्के, पाच टक्के. आता विचार करा, जर जी संख्या आहे दोनशे, दोनशे ही शंभर, शंभर टक्के संख्या आहे, आपल्याला काय करायची पन्नास टक्के करायची, म्हणजे दोन दोनशेचे अर्धे किती होणार आहे मग पन्नास टक्के म्हणजे शंभर होणार आहे. आणि वीस टक्के, दहा टक्के किती येते, दहा टक्के वीस येते, आपण ऑलरेडी काढलेलीच आहे. तर मग वीस टक्के किती येणार आहे, वीस टक्के येणार आहे चाळीस. आता मग वीस टक्के चाळीस येणार आहे. मग आता पंचवीस टक्के, वीस टक्के चाळीस येत असेल तर थोडं आपण लॉजिक लावू शकतो की मग पाच टक्के किती येईल. पाच टक्के जर दहा टक्के जर वीस येत असेल तर पाच टक्के दहा, दहा, दहा येईल, तर मग हे चाळीस आणि ह्याचे अर्धे केले दहा, तर मग किती होते आपले, हे होते पन्नास, आणि खाली तर दिलेलंच आहे. किंवा आपण असं बी करू शकतो विद्यार्थी मित्रांनो की पंचवीस टक्के काढण्याऐवजी आपण काय करू, पहिले डायरेक्ट पाच टक्के काढू. आता पाच टक्के काढताना आपण तर पहिले दहा टक्के काढलीच आहे ना, तर दहा टक्के होईल वीस, तर मग पाच टक्के किती होईल, पाच टक्के होईल दहा. मग आता पाच टक्के जर दहा होत असेल आणि वीस टक्के जर चाळीस होत असेल तर दोन्हींची बेरीज करायची. या दोन्हींची जर आपण बेरीज केली तर मग आपल्या लक्षात येते की पंचवीस टक्के म्हणजे किती होणार आहे पन्नास. इतक्या सोप्या पद्धतीने आपण दिलेल्या संख्येची टक्केवारी काढू शकतो. तर मी सांगितलेली पद्धत तुम्हाला कशी वाटली काय नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या व्हिडिओ व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद.